शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहत आहात Farming Maharashtra यूट्यूब चॅनल. आज आपण पाहणार आहोत दुग्ध व्यवसायाबद्दल संपूर्ण माहिती आणि dairy farming म्हणजे दूध व्यवसायाबद्दल लोन पाहिजे असेल तर ते कसे मिळवले जाते. जर कोणी Farming Maharashtra चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहता येतील. dairy farming लोनमध्ये फक्त गाय किंवा म्हैस या खरेदी करण्यासाठीच लोन मिळते असे नाही, तर दुग्ध व्यवसायाशी निगडीत प्रत्येक गोष्टीसाठी दिल्या जाणाऱ्या कर्जाला dairy farming loan म्हणतात. उच्च प्रतीच्या दूध देणाऱ्या गायी व म्हशी खरेदी करण्यासाठी लोन भेटलं जातं. दूध दुभत्या जनावरांसाठी गोठा बांधणे किंवा आहे त्या गोठ्याची दुरुस्ती करणे, आहे तो गोठा मोठा करणे किंवा अद्ययावत करणे यासाठी देखील लोन दिलं जातं. दुधाच्या प्रोसेसिंगमध्ये लागणारे विविध मशिनरी खरेदी करण्यासाठी जसे cream separator, fat testing machine, दूध साठवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची भांडी, दूध मापण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची मापे, जनावरांना दिला जाणारा चारा याची कटिंग करण्यासाठी चाप कटर, dairy farming loan करताना त्यामध्ये पेंड खरेदी करण्यासाठी, चारा खरेदी करण्यासाठी, औषधे खरेदी करण्यासाठी, खेळते भांडवल यासाठी देखील लोन दिलं जातं. दूध संकलन तसेच त्या दुधावर प्रोसेसिंग तसेच त्या दुधाचे वितरण, दुधापासून विविध बाय प्रोडक्ट तयार करण्यासाठी लागणारे विविध मशिनरी किंवा याच्यावर आधारित विविध उद्योग यावर देखील लोन मिळू शकतं. सुधारित पद्धतीने दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीन, दुधाचे वितरण करण्यासाठी बॉटल्स, दुधाचे पॅकिंग करण्यासाठी पॉलिथिन फूड ग्रेड बॅग्स आणि त्या पॅक करण्यासाठी त्याला लागणाऱ्या विविध मशिनरी या आणि यासोबतच या गोठ्यांवर संबंधित असणारे विविध ॲक्टिव्हिटी जसे की गोबर गॅस प्लांट किंवा शेणखत किंवा गांडूळ खत तयार करण्यासाठीही लोन मिळू शकतं. आता आपण पाहूयात पात्रता काय आहे. तर 18 वर्ष पूर्ण असणारा कोणताही भारतीय व्यक्ती dairy farming लोनसाठी पात्र आहे. शेती असणारे आणि शेती नसणारे हे दोन्ही प्रकारचे शेतकरी पात्र आहेत. आपल्याला मोठ्या प्रमाणावर डेअरी फार्मिंगच्या कमर्शियल प्रोजेक्ट करायचा असेल तर आपल्याला या व्यवसायाचा उत्तम अनुभव असणे आवश्यक आहे. डेअरी फार्मिंगसाठी दूध संस्था तसेच बचत गट हे सुद्धा पात्र आहेत. dairy farming loan घेताना शेतकऱ्यांना पडणारा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की प्रोजेक्टसाठी किती लोन मिळेल. दुग्ध व्यवसायासाठी आपल्याला आपल्या प्रकल्प खर्चाच्या 90% पर्यंत कर्ज मिळू शकतं आणि यामध्ये विविध वस्तूंचा प्रोजेक्ट कॉस्टचा उल्लेख असला पाहिजे आणि या वस्तूंची जर नाबार्डने दिलेल्या मार्गदर्शक किमतीनुसार असले पाहिजेत. आपण मार्केटमध्ये सरासरी जे दर आहेत त्याप्रमाणे गृहीत धरू शकता. प्रकल्पासाठी वेगवेगळ्या वस्तू, मशिनरी आणि लागणाऱ्या इतर गरजेच्या वस्तू यांचे दर लावलेले आहेत. ते हेतू पुरस्पर जास्तीचे लावले नाहीत ना याची बँक पडताळणी करत असते. या प्रकल्प खर्चामध्ये आपल्याला लागणारा साधारण एक महिन्यांपर्यंत लागलेला खेळते भांडवल आपल्याला कर्ज स्वरूपात मिळू शकतं. मार्जिन रक्कम काय आहे? तर dairy farming लोनसाठी आपल्याला स्वगुंतवणूक म्हणजेच मार्जिन मनी कमीत कमी 10% आवश्यक असतो. आपल्याला dairy farming loan मंजूर झाल्याच्या नंतर आपण ज्यांच्यापासून जनावर खरेदी करणार आहात, मिल्किंग मशीन खरेदी करणार आहात, शेड ज्यांच्यापासून बांधून घेणार आहात, विविध वस्तू आणि त्यांच्यापासून खरेदी करणार आहात, त्यांना त्यांच्या बँक खात्यावर आपली बँक थेट रक्कम जमा करते. रक्कम पाठवताना कर्ज व मार्जिन मनी असे एकत्र रक्कम ट्रान्सफर होत असते. बहुतेक वेळी शेतकरी कर्जाची फाईल बँकेत दिल्यानंतर खर्च करण्यास सुरू करतात, जसे की शेडचा बेस बनवणे, शेड बनवणे आणि त्यानंतर बँकांमध्ये जाऊन सांगतात की आम्ही हा खर्च केलेला आहे आणि याची पैसे आम्हाला आमच्या बचत खात्यावर मिळावे. तर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारचा खर्च जरी आपण केलेला असेल तर बँक ती आपल्याला आपल्या खात्यावर देऊ शकत नाही. त्यामुळे आपण त्या त्या व्यक्तीकडून काम करून घेऊन त्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा करावे. आपले कर्ज मंजूर झाल्यानंतर संपूर्ण कर्ज एकत्र पाठवले जात नसते. ज्याप्रमाणे आपण प्रोजेक्ट पूर्ण करतात त्या टप्प्याटप्प्याने आपल्याला त्या खर्चाचे पेमेंट केले जाते. जसे की सर्वात प्रथम आपण आपल्या गोठ्याचा बेस तयार केला तर त्याचे पैसे पेमेंट करणार, त्यानंतर बँकेचे अधिकारी यांचे येऊन व्हेरिफिकेशन करणार, यानंतर पुढील शेड बनवण्यासाठी पैसे वितरित करणार, त्यानंतर ते शेड बांधकाम झाल्याच्या नंतर परत बँकेच्या अधिकारी व्हेरिफिकेशनला येणार आणि त्याच्या पुढचा हप्ता वितरित करणार. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने बँक कर्ज वितरित करत असते. आपण जर 2 जनावरांपेक्षा जास्त जनावरांचा जर प्रोजेक्ट केलेला असेल तर आपल्याला सर्व जनावरे खरेदी करण्यासाठी एकदाच कर्ज वितरण केले जात नाही, कारण आपल्याला कर्जाचा हप्ता वर्षभर सुरू असतो, परंतु जनावरांचा दूध देण्याचा कालावधी वर्षभर सुरू नसतो. त्यामुळे आपण समजा 10 जनावरांचा प्रकल्प केला असेल तर 5 जनावरे खरेदी करण्यासाठी सुरुवातीला कर्ज वितरण केले जाते आणि उरलेल्या 5 जनावरांसाठी पहिल्या जनावरांच्या भाकड काळ जवळ येत असताना दुसऱ्या 5 जनावरांसाठी कर्ज वितरित केले जाते, जेणेकरून आपल्या उत्पन्नाचा स्रोत कायम राहील आणि त्यामुळे आपण बँकेच्या कर्जाची परतफेड योग्यरित्या करू शकतो. dairy farm लोनमध्ये परतफेडीचा कालावधी हा आपल्या प्रोजेक्टच्या रकमेवर किंवा आपण किती जनावरे खरेदी करणार आहात यावर अवलंबून असतो. जसे की आपण छोट्या प्रमाणात प्रोजेक्ट करत असाल, म्हणजे 2 किंवा 3 किंवा 4 जनावरे करत असतात, तर आपल्याला जास्तीत जास्त 36 महिने म्हणजेच 3 वर्षापर्यंत आपल्याला परतफेड कालावधी मिळू शकतो. आणि त्यामध्ये जास्त जनावरांचा जर आपला प्रोजेक्ट असेल तर आपल्याला 7 वर्ष म्हणजे 84 महिन्यांपर्यंत परतफेड कालावधी मिळू शकतो. जर आपल्याला प्रकल्प कमर्शियल प्रकल्प करायचा असेल तर त्या प्रकल्पाच्या अनुरूप यामध्ये परतफेड कालावधी दिलेला असतो. कर्ज म्हटल्यानंतर ग्राहकांचा सर्वात मोठा प्रश्न असतो की या कर्जासाठी तारण म्हणून काय द्यावे लागेल. तर आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार बहुतेक सर्व बँका रुपये 1,60,000 पर्यंत कुठलेही वेगळे तारण घेत नाहीत. आपण बँकेच्या कर्जापासून जे जनावर खरेदी केलेले आहे ते बँकेकडे तारण म्हणून दिलेले असते. ज्यांचे लोन 1,60,000पेक्षा जास्त आहे त्यांच्यासाठी आपली शेती तारण म्हणजेच डिक्लेरेशन ऑफ चार्ज म्हणजेच बोजा नोंद करणे देऊ शकता, किंवा ज्यांच्याकडे शेती नसेल आणि ते जे आपला गोठा आहे ज्या जागेवर बांधत आहे ती जागा त्यांच्या कर्जासाठी तारण देऊ शकतात, किंवा ते गोठा जर भाड्याच्या जागेवर करत असतील तर त्यांची दुसरी तारण मालमत्ता किंवा फिक्स डिपॉझिट या गोष्टी बँकेला तारण म्हणून देऊ शकता. dairy farming लोनसाठी लागणारी कागदपत्रे काय आहेत तर चला पाहूयात. आपल्याला पॅन कार्ड लागतं, आधार कार्ड, रेशन कार्ड, आपले वीज बिल, शेती असेल तर शेतीचा सातबारा आणि 8 उतारा, आपण ज्या ठिकाणी गोठा बांधणार आहात त्या जागेची मालकी हक्काचा पुरावा, किंवा आपण जर भाड्याच्या जागेमध्ये गोठा करणार असाल तर त्याचा भाडे करार, हा भाडे करार लोनचा परतफेड कालावधी जेवढा आहे तेवढ्या कालावधीचा भाडे करार असणे गरजेचं असतं. आपल्या गोठ्यासाठी करणारे विविध खर्च, खरेदी करणाऱ्या विविध वस्तू या सर्वांचे कोटेशन असणे गरजेचं आहे. यामध्ये महत्त्वाचे आपल्याला प्रश्न पडू शकतो की हे सर्व कोटेशन GSTचे असतील असणे गरजेचे आहे का नाही. तर आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो GST असणे किंवा नसणे हा त्या त्या व्यापाऱ्याचा प्रश्न आहे. जो व्यापारी GSTला पात्र असेल त्याचे बिल GST असलेले असते आणि जो व्यापारी पात्र नाही आहे त्याचे बिल GST नसते. त्यामुळे ते बिल GST असावे किंवा नसावे हा वस्तू खरेदी करण्याचा विषय नसतो. त्यामुळे आपण ज्याच्याबद्दल बँकेलाही आणि स्वतःची विचारणा करत बसू नये. आपल्याला होणारे इतर खर्च म्हणजेच हिरवा चारा आहे, कोरडा चारा आहे, पेंड आहे, आपल्याला मजूर लागणार असतील तर त्यांची पगार आली, या गोष्टींचा अंतर्भाव आपल्याला प्रोजेक्टमध्ये करावा आणि त्या रीतसर कोटेशन कर्ज प्रकरणासोबत द्यावेत. dairy farming loan हे कृषी कर्जामध्ये मोडतं, त्यामुळे या कर्जाला सरळ व्याज लागत असतं. या सर्व व्याजामध्ये सरासरी सर्व बँकांमध्ये सध्या 10 ते 11.50% व्याजदर आहे. हे व्याजदर थोड्याफार फरकाने कमी जास्त असू शकतं. डेअरी फार्मिंगसाठी विविध शासकीय योजना उपलब्ध आहेत, ज्यामध्ये विविध योजनांमध्ये आपल्याला ठराविक रक्कम सबसिडी म्हणून मिळत असते. काही योजनांची यादी मी पुढे सांगतोच. म्हणजेच प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणजेच कर्ज योजना आहे, PMEGP कर्ज योजना म्हणतात त्याला. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम म्हणजेच CMEGP कर्ज योजना, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास योजनेअंतर्गत व्याज परतावा योजना देखील आहे. विविध आर्थिक मागास महामंडळ यांच्यामार्फत राबवल्या जाणाऱ्या या योजना आहेत. विविध आर्थिक मागास महामंडळ यांच्यामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना. आपल्याला जर सांगितल्याप्रमाणे कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तो आपण त्या शासकीय कार्यालयाशी किंवा ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून आपण त्याचा लाभ घेऊ शकता. बँक स्वतःहून आपल्याला या योजनेसाठी, कुठल्याही योजनेसाठी स्वतःहून अर्ज करत नसते. बँकेकडून आपल्याला कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता लागल्यास बँक आपल्याला ते कागदपत्र पुरवत असते. परंतु आपण बँकेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांची जबाबदारी आपल्या शासकीय अनुदानाचा लाभ मिळवून देणे असते असे समजू नये. dairy farming लोनचा सर्वात महत्त्वाचा उद्देश म्हणजे दुग्ध व्यवसाय करणारे जे शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या व्यवसायात लागणाऱ्या निधीसाठी कर्ज पुरवठा उपलब्ध करून देणे आणि यासोबतच एकूण दूध उत्पादन वाढवणे हा असतो. शेतकरी आणि या व्यवसायावर अवलंबून असणाऱ्या लोकांचे राहणीमान उंचावून उंचावणे. dairy farming म्हणजेच गाय, म्हैस यासारख्या दुभत्या जनावरांचा सांभाळ करून त्यांच्यापासून दूध आणि इतर पदार्थ जसे की दही, चीज, बटर, पनीर यांसारखे पदार्थ तयार करून आपले उत्पन्न वाढवणे. जनावरांच्या शेणापासून उत्तम प्रकारचे शेणखत तसेच बायोगॅस निर्मिती सुद्धा करता येईल आणि या शेणखताचा आपण आपली जमीन सुपीक बनवून चांगले उत्पन्न सुद्धा घेता येईल. बायोगॅस आणि स्वयंपाकासाठी, वीज निर्मितीसाठी किंवा दुधावर प्रक्रिया करताना इंधन म्हणून वापरू शकता. शासनाच्या दृष्टीने पण दुग्ध उत्पादनाला महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे शासनाने दुग्ध क्रांती म्हणजेच व्हाईट रिव्होल्युशनची सुरुवात केली, ज्यालाच ऑपरेशन फ्लड देखील हे नाव आहे. स्वच्छ व सकस दूध आणि इतर दुग्धजन्य पदार्थांचं आपल्या आयुष्यातील महत्त्व हे कोणालाच वेळोवेळी सांगायची आवश्यकता नाही. तरीही शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून ग्रामीण भागात किंवा शेतकऱ्यांसाठी दुग्ध व्यवसायातून मिळणारा पैसा हा छोट्या आणि मध्यम शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा उत्पन्नाचा स्रोत आहे. दिवसेंदिवस शेतीचे कमी होत चाललेले क्षेत्र आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं घटत चाललेले उत्पन्न याला पर्याय म्हणून दूध आणि दुग्ध पदार्थापासून मिळणारे उत्पन्न शेतकऱ्यांना वाढवण्याची गरज आहे. असेही शेतीतून मिळणारे जे उत्पन्न आहे ते वर्षाकाठी मिळते किंवा त्या पिकाच्या हंगामाच्या शेवटी मिळते, म्हणजेच वर्षातून एक किंवा दोन वेळा हे उत्पन्न मिळते. त्यामुळे हे शेतीतून येणारे उत्पन्न हाती पडेपर्यंत शेतकऱ्याला लागणारा रोजच्या खर्चासाठी ज्या रकमेची आवश्यकता असते त्या रकमेची तजवीज या दुग्ध व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नातून होऊ शकते. ग्रामीण भागामध्ये आणि शेतकऱ्यांनीच जर दुग्ध व्यवसाय आणि दुधापासून तयार करणाऱ्या विविध प्रोडक्टचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने केला आणि त्यांच्यातून त्यांना चांगले उत्पन्न होत राहिले तर त्यांची शहरांकडे येणारे लोंढे कमी होतील. त्यांना त्यांच्या भागामध्ये उत्पन्नाचा हक्काचा स्रोत मिळून जाईल. या दुधाच्या वितरणामध्ये आणि दुधाच्या प्रोसेसिंगमध्ये आणि त्यांच्या विविध तयार केलेल्या पदार्थांच्या वितरण व्यवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होऊ शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये दूध हे प्रथिनांचे नैसर्गिक आणि सर्वोत्तम स्रोत आहे. जनावरांची निवड करत असताना काही बाबी लक्षात घेतल्या पाहिजेत. उत्तम प्रकारच्या दुभत्या जनावरांची निवड आपल्याला करता आली पाहिजे. दुभती जनावरे खरेदी करताना कधीही पहिल्या किंवा दुसऱ्या वेताच्या जनावर खरेदी करावे. जनावरांची निवड करताना काही बाबी लक्षात घेतले पाहिजेत. उत्तम प्रकारच्या दुभत्या जनावरांची निवड आपल्याला करता आली पाहिजे. दुभती जनावरे खरेदी करताना काही पहिल्या किंवा दुसऱ्या वेताचे जनावर खरेदी करावे. तिसऱ्या किंवा त्याच्यापेक्षा जास्त वेत असणाऱ्या जनावर खरेदी करू नये. दुधाची सरासरी ठरवताना दिवसाला सकाळ आणि संध्याकाळचे दूध मिळून कमीत कमी 10 आणि जास्तीत जास्त 40 लिटर प्रति दिवस दूध देणारे जनावर खरेदी करण्यास प्राधान्य द्यावे. जनावर खरेदी करताना त्यांचं वय 2.5 ते 4.5 वर्ष असावं. जनावर खरेदी करताना त्यांचे दात बघून जनावर खरेदी करत असतात, तर त्यामध्ये त्या दातांचे 1 ते 3 दातांच्या जोड्या असलेले जनावरे उत्तम असतात. साधारणतः गायीचे इकॉनॉमिक आयुष्य 10 वर्ष किंवा 6 वेत आणि म्हशीचे 11 ते 12 वर्ष किंवा 7 वेत अशा प्रकारचे असते. त्यामुळे जनावर खरेदी करताना या गोष्टीचा विचार करणे गरजेचं असतं. गोठा बांधताना काय काळजी घ्यावी? तर गोठा बांधताना ज्या ठिकाणी गोठा बांधत आहात ती जागा बऱ्यापैकी उंच असावी किंवा आपण भराव टाकून त्या जागेची उंची आजूबाजूच्या जागेपेक्षा वाढवावी. गोठ्याला सर्व बाजूंनी चांगल्या प्रकारचे व्हेंटिलेशन असावे, जेणेकरून गोठ्यामध्ये उत्तम प्रकारे हवा खेळती राहील. तसेच आपण जेव्हा गोठ्याला फ्लोअर फरशी करताना तो इतकाही स्लिपरी किंवा गुळगुळीत ठेवू नये, जेणेकरून जनावरांना त्यावर उभा राहणे देखील अवघड होईल. गोठ्याच्या भिंती साधारण 5 ते 6 फुटाच्या असाव्यात आणि छताची उंची 10 ते 13 फुटांपर्यंत करावी. आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे जनावराला कमीत कमी 40 स्क्वेअर फूट जागा उपलब्ध होईल याप्रमाणे आपल्या गोठ्याचे नियोजन करावे. तसेच यासोबत छोटे वासरू असतात त्यांच्यासाठीही कमीत कमी 12 ते 20 स्क्वेअर फूट प्रति वासरू एवढ्या जागेची उपलब्धता असणे गरजेचे असते. तर शेतकरी मित्रांनो, आम्ही आशा करतो की तुम्हाला डेअरी लोनबद्दल संपूर्ण माहिती भेटली असेल. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतात, त्यामुळे Farming Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.